महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेच्या महान शिल्पकाराचा. पंडितरावजी देशमुख यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. यानंतर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
इकडं जाणार नाही तर गाडी.
महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने चिखलीकरांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आणि त्या संदेशामुळे आज आपण बघतोय तरुण हा संघटित होत आहे, संघर्ष करत आहे आणि शिक्षण घेत आहे. शिक्षणाचं खरं महत्त्व या महामानवाने आपल्याला दिलेलं आहे. मी अशा महामानवाला आपल्या चिखलीकरांच्या वतीने आदरांजली वाहते, त्यांना विनम्र अभिवादन करते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, ज्यांनी भारताचे संविधान लिहिले, ज्यांनी हिंदू कोड बिल लिहिले, ज्यांनी हिंदूंच्या आणि सगळ्या महिलांसाठी हिंदू कोड बिल लिहिले, अशा बाबासाहेब आंबेडकरांचा आज दुःखद दिवस आहे, परिनिर्वाण दिवस आहे. आज आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी एकत्र झालेले आहोत. आजच्या प्रसंगी त्यांची आठवण सगळ्या प्रत्येक भारतीयांनी करणे हे गरजेचे आहे. भारताचे संविधान हे आपल्याला सगळ्यात मोठी त्यांची देणगी आहे आणि त्यांनी जे अहोरात्र कष्ट केले भारतासाठी, देशासाठी आणि सगळ्या समाजासाठी, त्यांची आठवण आपण आज करूया आणि त्यांना आज श्रद्धांजली अर्पण करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो.